हाय, नमस्कार. यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा, चला आज आहे येळामुशा, तर मी स्पेशल तुम्हाला आंबीलची रेसिपी दाखवणार आहे. बघा, ही आपण ताक घेतलेलं आहे, असं मस्त ताक केलं होतं आज. ताकाचे आंबील आणि ज्वारीचे पीठ असं शिजवून थंड करून घेतलेलं आहे. मस्त असं घोटाळ्या वगैरे होऊ द्यायचे नाहीत. शिजवून एक दोन चमचे पीठ आपण शिजवलेलं आहे. हे ताक आहे, दोन
थांब, मी धरतो. मी धरतो.
पीठ शिजवून घेतलेलं आहे, थंड करून घेतलेलं आहे. तर त्याच्यासाठी साहित्य आपण काय घेतलेले आहे बघा, अशी कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी चिरून, आणि ही जिरी आणि अद्रकची पेस्ट आहे, आणि हे मीठ चवीनुसार, आणि ते कोथिंबीर आणि लसूण एक दहा बारा पाकळ्या आपण चेचून घेतलेलं आहे. तर आपण हे सगळं असं करणार आहोत आंबील. चला मी दाखवते तुम्हाला. त्याच्यात आपण अशी ही जिरीची पेस्ट आणि अद्रकची पेस्ट टाकून घेतलेली आहे. मस्त असं हिरवीगार कोथिंबीर टाकली आहे, आणि हे लसूण आणि कोथिंबीर थोडे टाकून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ मस्त हलवून घ्यायचं आहे. त्याला फोडणी वगैरे नसते आंबीलला. बस, आता राहिलं आपलं शिजवलेलं पीठ, तर हे आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. बघा, मस्त असं चवी चवी ती आणि खमंग लागते जिरीमुळे, टेस्ट खूप छान होती. विशेष हे आंबील येळामुशाला आमच्याकडे करतात आणि नेहमी सुद्धा अशी थंडगार बघा मस्त अशी आंबील झालेली आहे तयार आपली. मी पीठ टाकून घेते. मस्त आता ही पीठ टाकून झालेलं आहे आपलं. बघा, हे मस्त अशी टेस्टी झालेली आहे आपली आंबील. आमच्या इकडे नैवेद्याला ही आंबील असते येळामुशाला, आणि याचा नैवेद्य असतो शेतामध्ये. ह्याच्यामध्ये उंडे घालून वगैरे हे नैवेद्य दाखवतात आमच्या इकडे. आणि अशी मस्त थंडगार टेस्टी मस्त चव तर खूप छान अप्रतिम आंबील झालेली आहे आपली. तुम्ही पण अशा पद्धतीने करून पहा आणि कशी झाली आहे, कशी टेस्ट लागते आहे ते पण तुम्ही नक्की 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 मला कळवा. बघा, मी हे पेठी वगैरे ह्याच्यात टाकून घेतलेलं आहे पीठ. मी दहा ते पंधरा मिनिट असं ज्वारीचं पीठ शिजवून घेतलेलं होतं. आणि तुम्हाला पातळ घट्ट वाटत असेल तर तुम्ही पाणी घ्या, मी थोडीशी घट्टच केली आहे. पाणी अजून थोडं खपतं ह्याच्यामध्ये टाकू शकता, थोडं टाकूया पाणी ह्याच्यात अजून थोडंसं. मस्त अशी थंडगार प्यायला आंबील खूप छान लागते. बघा, तुम्ही पण करून पहा नक्की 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 या पद्धतीने. आवडल्यास नक्की नक्की कमेंट करा.
लाईक करा, शेअर करा चॅनलला. आणि माझे नवीन नवीन असे मी रेसिपी टाकत आहे. अभंग असतात माझे, रेसिपी असतात, थोडे थोडं असं मध्ये मध्ये टाकत असते काय. तर अप्रतिम आपली आंबील झालेली आहे, तुम्ही पण करून पहा. नमस्कार.